सरकारनं इंडिगो या विमान कंपनीला प्रवाशांचे रिफंड तातडीनं परत देण्याचे निर्देश दिले आहेत. सर्व रद्द किंवा प्रलंबित विमान उड्डाणांची रिफंड प्रक्रिया आज रात्री 8 वाजेपर्यंत पूर्ण झाली पाहिजे, असं नागरी हवाई वाहतूक महासंचालनालयानं इंडिगो कंपनीला सांगितलंय. प्रवाशांना तिकिटाचे पैसे परत देताना कोणत्याही प्रकारचा विलंब झाल्यास किंवा अनुपालन प्रक्रिया योग्य प्रकारे न झाल्यास तात्काळ कारवाईचा इशारा DGCAनं दिलाय. प्रवाशांच्या तक्रारींचं निवारण करण्याकरता सरकारनं इंडिगोला समर्पित सहाय्यता आणि परतावा केंद्र स्थापन करण्याचे निर्देश दिलेत. सर्व प्रवाशांना परतावा मिळेपर्यंत ही प्रणाली कार्यरत ठेवण्याच्या सूचना करण्यात आल्यात. त्याबरोबरच रद्द झालेला प्रवास आणि विलंबामुळे ज्या प्रवाशांचं सामान अन्यत्र हलवण्यात आलंय त्या सामानाची माहिती घ्यावी आणि ते प्रवाशांना परत देण्याकरता योग्य ती पावलं उचलावीत, असं कंपनीला सांगण्यात आलंय. इंडिगोमध्ये निर्माण झालेल्या संकटाच्या पार्श्वभूमीवर DGCAनं कंपनीचे CEO Peter Alberts यांना परिचालनातल्या अपयशाबद्दल कारणे दाखवा नोटीस जारी केली आहे. यासाठी त्यांना 24 तासांचा अवधी देण्यात आला आहे. असं न केल्यास कठोर दंडात्मक कारवाई करण्याचा इशाराही DGCAनं दिला आहे. इंडिगो विमान कंपनीची 500पेक्षा अधिक उड्डाणं रद्द केली किंवा त्यांना विलंब झाल्यानं देशभरातल्या प्रवाशांना अनेक अडचणींचा सामना करावा लागत आहे. दरम्यान गेल्या 5 दिवसात मोठ्या प्रमाणात व्यत्यय आल्यानंतर इंडिगो एअरलाइन्सचं कामकाज हळूहळू स्थिर होत असताना इंडिगोनं आज त्यांच्या 2300 दैनंदिन देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय उड्डाणांपैकी 1650 उड्डाणं चालवत आहे आणि आज दिवसभरासाठी 650 उड्डाणं रद्द राहतील असं इंडिगोनं म्हटलंय. प्रवाशांच्या सुविधेसाठी पुढच्या 3 दिवसात विविध मार्गांवर 89 विशेष रेल्वे गाड्या सोडण्याचा निर्णय भारतीय रेल्वेनं घेतला आहे. यानंतर.